मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती देवासमोर प्रार्थना करत असते, देवा गणपती बाप्पा मला तुला एक मागणं आहे, ते माझं पूर्ण करशील का रे? तर आता राणी म्हणते की हे बघ, हे इंद्रसर रात्री झोपेत ना खूप घोरते, यांना ना घोरून नको देऊ. तर इंद्र लगेच राणीकडे बघायला लागतो आणि म्हणतो की काय मागते देवाला? तर आता राणी म्हणते की काही नाही. आणि राणीला अगोदर रात्री झोप येत नाही, तर ती म्हणते की इंद्र सर रात्रभर खूप घोरतात आणि यांचं देवा घोरणं बंद कर, एवढीच माझी इच्छा तू पूर्ण कर, असं ती म्हणते. आणि आता लगेच राणी असं देवाला मागते. तर आता इकडं जो अजित असतो तो म्हणतो की वहिनी देवाला काय मागते ना काय माहिती, खूप वेळची देवाला मागत आहे ती, इंद्रदादासाठीच काहीतरी मागत असणार आहे असं तो म्हणतो. तर आता इकडं सगळेजण गणपती बुडवायची तयारी करतात आणि आता गणपतीला घेऊन ते म्हणतात की चला आता गणपती घरीच बुडवायचा आहे. तर ते गणपती बुडवायला तिथे येतात आणि गणपती बुडवायला बाहेर येतात. तर ती ढोल ताशा सगळं वाजवायचं चालू असतं आणि तिथे आता गणपती घेऊन इंद्र बाहेर येतो आणि आता बाहेर आल्यावरती सगळेजण खूप खुश असतात. तर आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर आता जी ही असते चिकू, तर ती चिकू ओढणी घेते आणि ओढणी कमरेला बांधते आणि ती आता त्या माणसाकडे जाते आणि त्यांच्याकडून डोक्याला बांधायला पट्टी घेते आणि ती पट्टी बांधून गणपती बाप्पा मोरया असं त्या पट्टीवर असतं आणि ती पट्टी घेऊन ती आता डोक्याला बांधते. त्यांना म्हणते द्या इकडं माझ्याकडं, मी वाजवते आणि ती तो ढोल वाजवायला लागते. तर राणीला हे सगळं बघून खूप आनंद होतो आणि ती तो ढोल वाजवत राहते आणि ती खूप खुश झालेली असते. तर आता ती राणीला बघते आणि म्हणते की वहिनी इकडे ना तू पण राणी, अगं ये ना गं. तर आता लगेच राणी म्हणते मी नको ना. तर आता लगेच आबा म्हणतात जा राणी. तर आता राणी इकडे येते आणि म्हणते की आता राणीला तर माणूस ढोल देतो आणि आता राणी तो ढोल घेते आणि राणी आणि चिकू दोघी पण वाजवायला लागतात. तर आता इकडं जी उर्मिला आहे ती तिच्या आई सासूचे कान भरत असते. तर आता राणी लगेच ढोल वाजवायला लागते. ढोल वाजवत असताना ती आता लगेच जी चिकू आहे ती म्हणते की ए दादा तू पण येणार आहे ढोल वाजवायला. तर आता ती त्याला पण बोलवते आणि इंद्र पण ढोल वाजवायला येतो आणि तो ढोल वाजवायला लागतो. तर आता चिकू खूप खुश होते. ते दोघं जण ढोल वाजवत असतात. तर आता राणी इंद्राकडे जाते आणि म्हणते की ओ इंद्र सर थोडी चाल चुकते तुमची, थांबा मी सांगते कसं वाजवायचं. आणि आता राणी इंद्राला वाजवायला शिकवते. तर इंद्र म्हणतो की हो असं का? तर राणी म्हणते की हो असं वाजवा तुम्ही इंद्र सर. तर आता इंद्र म्हणतो की ठीक आहे आणि इंद्र वाजवायला लागतो. तर राणी म्हणते की हे बघा स्वतःला पूर्ण याच्यात गुंगून घ्या आणि स्वतः पूर्ण याच्यामध्ये जा, तुम्ही दंग होऊन जा, याच्याशी मन रमून टाका तुमचं, म्हणजे कुठं दुसरीकडे मन लक्ष राहू नका देऊ, याच्यातच सगळे विचार चालू द्या असं म्हणते आणि वाजवा म्हणते. तर आता इंद्र लगेच वाजवायला लागतो. तर आता इंद्र वाजवत असतो. इकडे आबाला त्यांना तर खूप आनंद होतो. आबा म्हणतात की राणीमुळे एवढा इंद्र माझा वाजवत आहे असं ते म्हणतात. तर आता इकडं जी मालती आहे तिला खूप राग येतो आणि मालती लगेच आता त्या आबाला म्हणते की काय हो तुम्ही त्या आईला काही डोक्यावर बसून घेतलंय का? तर उर्मिला म्हणते बघा आता बायासुद्धा आपल्या इंद्रसा भाऊजींना कसं केलंय तिने, इंद्रा भाऊजींना पार तिच्या बाजूने ओढून घेतलंय तिने असं म्हणते. तर आता लगेच ते वाजवत असताना आता जी उर्मिला आहे ती कान भरते आणि आबा आहेत त्यांना ती मालती बोलत असते. तर मालतीला ते म्हणतात की वाजवू दे ना, काय झालं, सून तर आहे आपलीवाली, एवढं काय झालं त्याच्यामध्ये, आणि वाजू दे तिला, तू शांत बस मालती. तर मालती म्हणते की ह्या घरची मालकीण व्हायला बघते का ती, मी असं कधीच होऊन देणार नाही आहे असं ते म्हणते. तर आता लगेच मालती असं म्हणल्यावरती आबा म्हणतात की मालती शांत बसा. तर इकडं जे इंद्र आहेत, इंद्र आणि राणी तर खूप जोराजोरात वाजवत असतात. तर आता अजित म्हणतो की खरंच इंद्र दादा आहे ना, तू खरंच भारी वाजवतो, या वहिनीमुळे तू वाजवायला पण लागलाय, आता खूप भारी वाटतं इंद्र, आज पहिल्यांदाच इंद्र दादा एवढं वाजवतोय असं ते म्हणतो. तर आता इकडे जे आबा आहेत ते मालतीला बोलत असतात, म्हणत असतात की ती आल्यामुळं आपला इंद्र एवढं सुधारला, आपल्या इंद्रामध्ये एवढा बदल झाला आहे, बघ ना किती भारी जोडीने वाजवता येते. तर आता लगेच मालती म्हणते की काय तुम्ही ठरवलं आहे का त्या पुरीचंच कौतुक करायचं कायम, असं का करताय तुम्ही, त्या पुरीचंच कौतुक करायचं आहे तुम्हाला? अहो तर आबा म्हणतात की हो, ती ह्या घरातली खरी सून आहे आणि खरंच या सुनामुळंच आपल्या घराला शान आली, शोभा आली असं ते म्हणतात. तर आता उर्मिलाला तर खूप राग येतो. तर रात्री आता जी ही असते मालती एकटीच विचार करत असते. तिथे इंद्र येतो आणि म्हणतो काय गाई कशाचा विचार करते? तर आता ती म्हणते की तू त्या बायको मानतो तिला, तिचं सगळं ऐकतो, तिला फार डोक्यावर बसून ठेवलं इंद्र तू. तर इंद्र म्हणतो तू समजते तसं काहीच नाही आई. बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे.